तुमचं नाव सांगा ना.
हॅलो, नमस्कार. मी संहिता देव देशमुख आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे आर्प्स डिझाईन्स फ्रॉम ठाणे. तर माझ्या स्टॉलवरती इकडे सी के पी हॉलमध्ये एक्झिबिशन भरलं आहे. आज लास्ट डे आहे, तरी पण टेन्शन घेऊ नका, ऑनलाईन पण आज मागवू शकता तुम्ही.
तरी पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, ऑनलाईन मागू शकतो.
माझ्याकडे खादी कॉटन हँड एम्ब्रॉयडरी केलेले टॉप्स आहेत
तर इथे वेगळं काहीतरी आपल्याला बघायला मिळतंय.
आणि हे सगळे टॉप आहेत ते विथ लायनिंग येतील.
तर हा आहे ना,
स्मॉल टू फाईव्ह एक्सेलपर्यंत सायझेस आहेत. तसंच मी जो वेअर केला आहे तसा इंडिगो वन पीस आहे, त्याला पॉकेट्स आहेत. प्युअर माझ्याकडे सगळं कॉटन आहे, प्युअर जयपुरी कॉटन ड्रेसेस आहेत, वन पीस आहेत, टॉप बॉटम दुपट्टा.
साडी पण दिसत आहेत,
साडीमध्ये पण कलकत्ता कांथा वर्क आहे, महेश्वरी आहे, प्युअर लिनन आहे, प्युअर टिश्यू आहे, प्युअर जॉर्जेट आहे. माझ्याकडे सगळं प्युअरचं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. अशा एम्ब्रॉयडरी केलेले टॉप्स आहेत.
हे ब्लाऊज आहेत का? आणि हे खा इलॅस्टिक आहे, म्हणजे फ्लेक्झिबल आहे.
Yes, you can use it as a blouse or you can use it as a crop top also on skirt.
आणि खरंच आजकाल हे ट्रेंडमध्ये आहेत असे blouse, कारण की free Size आहे बघा.
ट्रेंडमध्ये आहे. Yes, it's a pure khadi. Yes,
आणि डिझाईन किती उत्तम आहे, हँडवर्क आहे हे.
hand embroidery केलेली आहे.
आणि खरंच हे युनिक आहे. म्हणजे आतापर्यंत आपण जेवढे स्टॉल बघितले आहेत, एक्झिबिशन बघितले आहेत, त्याच्यामध्ये ना ही डिझाईन बघा तुम्ही किती सुंदर आहे.
फक्त क्रॉप टॉपच नाही तर जीन्सवरचे टॉप सुद्धा आहेतच.
खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. आणि ऑफ व्हाईट रंग आहे, आता गरमी सुरू होणार आहे, त्याच्यासाठी खरंच खूप उपयोगी अशी गोष्ट आहे लेडीजसाठी.
प्युअर खादी आहे. येस,
मेन म्हणजे इलास्टिकवाले हे जे ब्लाऊज आहे ते मस्त खरंच टॉप म्हणून पण शॉर्ट टॉप आणि दोन्हीसाठी यूज होईल.
ॲडजस्टेबल आहे सगळं. येस,
कॉलेज गोईंग मुलींसाठी पण खूप छान असा ऑप्शन आहे हा. तर ह्या स्टॉलला नक्की भेट द्या ताईंच्या. नंबर काय बोला ताई स्टॉलचा?
नाईन माझा स्टॉल नंबर आहे B fifteen, C K P hall.
फिफ्टीन, बी फिफ्टीन आहे ना?
आज लास्ट डे आहे एक्झिबिशनचा. संक्रांती स्पेशल एक्झिबिशन भरलं आहे. आपली ग्राहक पेठ मालुसरे दादांनी भरवलेलं आहे.
आणि तुमचा क्रमांक सांगून ठेवा, म्हणजे ऑनलाईन जर कोणाला हवं असेल तर.
येस, माझं ऑनलाईन इन्स्टा पेज आहे A R P S designs आर्प्स.
एक मिनिट.
माझं ऑनलाईन पेज आहे Insta page, F B page आर्प्स designs नावाने. मोबाईल नंबर शेअर करते nine eight double three six eight seven four one four. परत एकदा रिपीट करते, आर्प्स designs nine eight double three six eight seven four one four. तुम्हाला कुठलाही यातला पीस आवडला असेल तर स्क्रीनशॉट करा, स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सॲप करा. I let you know the price. Thank you.
धन्यवाद ताई, thank you so much.